तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे रविवार. रविवार आहे तर बघा, लाईट गेली होती आणि ह्यांनी काढला साड्याचा गहना घालायला. असा माझा घाम निघाला साडी निसवून निसवून.
कशाची साडी नेसवती?
पण साडी काय येईना नेसायला तिला.
अय, मी कुठे नेसती तो?
मग काय करते या? हा, इथं मला उकडून उकडून मरा जाऊ का त्याला. लाईट गेली होती. हं. आणि साडी घालायचं तर कंडलंय भारी.
आणि काय साडी काय येणार शेवटी?
साडीची ना घालायला. घरी असले की वैताग देत ती काहीतरी.
मंगल.
सकाळपासून म्हणलं धुणं भांडी कर, हा घरातलं आवरायला घे जरा, भांडी बिंडी घास, तर तसलं याड नाही. उठकी सुट साडी घाल, कुठं तर केसाचे पिळं कर, वाकडं कर. हो का, तुम्हाला दाखवते, थांबा आता. हो का.
दिसते का माझं?
आता बघू आता हिनं साडीचा हे केलंय, म्हणली मला रील्स काढायची, त्या साडी घालायची या.
गाणं नाही ट्रेंडिंग चालू आपलं.
कुठलं गाणं आलं या?
ते काय कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ते गाणं करायचं.
होय, म्हणून मला वैताग द्यायला तू ही केलंय काय?
हा.
हा.
चला आपण केसाची आपण
चला आता ही साडी घालते. आता त्यांचा मेकअपला किती तास जाते अजून?
तास नाही जात, अर्धा तास लागतो.
जाणार जाणार जाणार. मी आहे की, मी इथंच आहे की. माझा इतका आतापर्यंत एवढाही झालं या. आता हिथनं मोहर अजून किती होतंय काय माहिती. जर नाही उरकलं तर आपण सरळ हातरून टाकून झोपणार आहे आता.
ए बाई, झोपणार.
हा, मला आला वैताग तुझा लय आता.
मी कुछ
सांगायचं नाही अजिबात सुद्धा काय मला.
म्हणूनच बोला, मी कुछ नहीं किया.
अजून किती उशीर लागल काय माहिती, या कपाटात त्या कपाटात, त्या कपाटात ह्या कपाटात मुंडकं घालायला. हा, अजून ते केसाचं पिळं वाकडं तिकडं करायचं ते अजून. आता अजून काय करते केसाला काय माहिती. आता साडीच घालायची आहे म्हणल्यावर म्हणलं तनुजा तू चलू दे आता, मी आपली झोप काढती एक.
ए, झोपली तर बघ मग.
राहू दे. ओ, माझं डोकं दुखायला लागलं तुझी साडीची पिना करू करू आणि निर्या करू करू. लावला बन बन लावला बन. बघ आता मेकअप झाले होईल का नाही?
झालं की.
किती उशीर?
5 मिनिट फक्त.
हा.
आणखी 5च मिनिट, 5.
अवघड आहे बाबा नो, कसं व्हायचंय काय माहिती.
आता देवानं कसं व्हायचं काय माहित आता.
आताशी कुठं तर तोंड धुतलंय आणि त्या बुचड्याला लावलंय तसलं हे का?
दिसतंय ना, झालंय बाकीचं सगळं.
काय झालंय या?
झालं की, फक्त तोंडाचंच तेवढं राहिलं आता आवरायचं.
होय. आताशी 2 तास गेले तर या.
हो, 2 तास गेले ते. वा रे वा.
हा, मग 2 तासच गेलं की.
तुम तो बोली 2 तास गया.
हा, 2 तासच गेलं आताशी.
2 तास नाही.
अजून आता किती तास जाते काय माहिती ना मोहर अजून.
2 तास 5 मिनिटं सांगितले की आता.
हा?
आता लावू दे की लिपस्टिक, माझ्याकडे काय बघते बसली.
बघ ती नेमकं तुला किती बाजीराई होती ती. हा, पाणी वततात, पाणी.
काय?
पाणी वतायचं असतं या. ती काय लावायला लागलं तसलं? ती का म्हण लावायचं?
ते असतं एक लावायचं आता आपलं.
कशासाठी?
लगेच होत नाही का परत म्हणजे मग काय तसंच घेऊन जायचं.
चला आता हिचा मेकअप अजून किती तास, अजून 2 तास तर गेलं आतापर्यंत. आता हिथनं मोर अजून किती 2 तास जाते का 4 तास जाते ते काय माहिती आता.
हाय ना, मावशीला बोलवाय पाहिजे होता अगं मेकअप करायला.
कशाला मावशीला शानी आहे वे, तिलाच 5 तास लागते तर या.
काय मावशे हो, तुला नाव ठेवते हो मावशे, तुला नाव ठेवते काय पंचायत आहे आता कसं.
मावशीला मावशी काय मला ही बी करती वे, तिला सांगेल की.
मावशे तुला नाव, खरंच मावशे तुला लय नाव ठेवते ती, तू ये जरा इकडं तू.
होय येऊ दे येऊ दे येऊ दे.
म्हणूनच म्हणलं तू इकडे ये जरा, ती तुला लय नाव ठेवायला लागली ना, तिला सांग जरा तुझा हिंगा. हा
हा हा हा हा हा आमचा पण दाखवते मग तुम्हाला इंगा. लय शियानी असली आणि मावशीन तू लागली करायला.
म्हणूनच म्हणलं.
मावशीला साडी घालायला मेकअप करायला लागलं तर तिला 2 तास, 2 तास नव दुपार पुरत नाही की. आणि तिचं बॅग घालती काय मला, तिचा फुगाच नीट येत नाही मोरला,
का तिच्या फुग्याला काय झालं, याड येते काय?
तिचा फुगाच जातो एक दिवशी कामातनं. परत कशी पायाला झटकं देईन अंगाला झटकं देईन करती मग फुगा नाही ना की.
<laughs>
तसा तुमचा फुगा आता किती उशीर येतोय का नाही कोणाच ठावा आता ती.
माझा फुगा आला बाबा, आला आला.
आलाय का? होय. तर चला बघू मेकअप झाल्यावर आता कशा दिसते त्या मॅडम आता. होईल का नाही बघूया आता, दाखव इकडं बघा.
होईल होईल,
बघा आताशी सगळं झालं बघा रेडी,
झालं सगळं एकदा.
बांगड्या घालून हे घालून झालं सगळं बघा आता. आता मस्त अशा रील्स बिल्स काढतो आता ह्यांच्या आम्ही. ते गाणं आलं नाही का ट्रेंडिंगला, कुठलं गाणं आहे?
कुठलं
धरुनी ग हात
हात माझा काय
छेड काढितो तुझा कृष्ण मुरारी, काय तर असं काय तर आहे, मला पण येत नाही गाणं.
हा छेड काढितो माझा कृष्ण मुरारी छेड काढितो असं काय हाय हाय.
हा असं काय तर आहे, अजून काय गाणं नीटनीट येत नाही पण आलं या. मग त्या गाण्यासाठी एवढा आटास केलाय बघा,
केला झाला का?
केलाच.
झालाय मग चला आवरा की उकडायला लागलं म्हणायला मी.
कुठं उकडायला लागले? आणि जेव्हा माझा ती नाही बाई दिसलं उकडायला लागलेलं. हा निम्म्या बांगड्या फोडल्या घालण्यात, काय काय तोडलं सगळं तोडून मोडून त्यांना केलं बघा, काय काय राखलंच नाही. काय तोडलं
तुटल्या बांगड्या
सगळ्या ह्याचा तर सत्यानाश करून ठेवती या, सगळं मोडून तोडून टाकलं आहे का? बघू इकडे दाखव काय मोडलं बघू.
तुटल्या ह्याच्यात पण तुटलं.
काय कुठलं काय आणायचं आणि राखायचं राखलंच नाही ना.
आता काय करू, तुटलं तर
काढू बंद करू का आता? झालं, बांगड्या मोडल्या, सगळं झालं. चला, मस्त असं तिचा मेकअप झालाय बघा. साडी पण छान घातली आहे. आमची तनुजाची साडी आणि तनुजा आमची मेकअप केल्यावर कशी दिसते सांगा आम्हाला नक्की कमेंटमध्ये. तर चला, आम्ही तिची रील्स काढतो जरा, बघू येतंय का नाही, कसलं येतंय आता काय माहिती आता.
आता कसं का असं.
झालं का?
झालं.
हा.
झालं की आता.
झालं का काढून बिडून झालं का रील्स सगळं हे?
सगळं झालं काढून.
हा, कसलं उकडतंय, किती ऊन पडलंय आणि हिनला उन्हाचं साडी घालायचं पडलं होतं. तर चला, मस्त असं रील्स आणि मेकअप पण उतरला, सगळा गेला आता. गेला घामानं, गेला.
नाही गेला, हाय असाच आहे.
गेला.
नाही गेला.
तर चला, आमची तनुजा कशी वाटली साडी घातल्यावर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
नक्कीच सांगा. पण मावशी, तुला हिनं लय नाव ठेवलं तर तू काय हिला सोडू नको बघ.
होय होय.
काय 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 पण म्हण तिकडे जाऊ दे, पण हिला काय सोडायचं नाही बघ आता.
तुम्हा दोघीकडे बघते की मी.
ही जाऊ दे.
मीच बघते तुमच्या दोघीकडे आता.
म्हणूनच म्हणलं.
तर चला, आता लय ऊन पडलंय या, लय गरम पण व्हायला लागलंय आता. असलं ऊन पडलंय मापाच्या बाहेर की काय सांगाय नको. हे का कसलं ऊन पडलंय बाबा, नको नको नको.
असू दे, मांजरा पाय देशील तू.
तर चला, आता घ्या साडी बिडी काढून, बाकीचं काम आवरून घ्या आता.
बाकीचं
बाद झालं तुमचं आता सगळं. हा. काय नाही बाया, माझं काय रुपया सुद्धा नाही आता. तर चला, घ्या साडी काढून आणि राहिलेलं काम बीम आता ती भांडी बिंडी पुसायला घ्या आता.
ए, भांडी बसाय 4 वाजता पुसले, मी तुला कालच सांगितलं होतं.
बर, तर चला.
लवकर तर.
Bye bye.
Tata.